श्रीपती भूपती गजपती हा आमचा राजा. श्रीपती भूपती हा आमचा राजा, जाणता राजा. श्रीमंत योगी, श्रीमंत योगी शिवराजा, श्रीमंत योगी.
भगवंतांनी ब्रह्मदेवास प्रश्न केला, सृष्टी निर्माण केली पण तिच्या संगोपनाची तजवीज काय ठरवली? त्याला ब्रह्मदेवानं जबाब दिला की पूर्व पश्चिम दिशास सूर्यचंद्र आहेतच आणि दक्षिणेस शहाजी आणि उत्तरेस शहाजहान यांची योजना करण्यात आली आहे. आपणास काही चिंता करण्याचं कारण नाही. आपण कुशाल क्षीरसागरात शयन करा. राधा माधव विलास चंपू या कवी जयराम पिंडे यांच्या ग्रंथातील हे स्टेटमेंट जे होतं स्वराज्य संकल्पक शहाजीराजे यांच्या संदर्भात. दिवस होता तेवीस जानेवारी सोळाशे चौसष्टचा. महाराष्ट्रातून कर्नाटकात गेल्यावर अली आदिलशहानं शहाजीराजांना बेदनूरच्या राज्यावर स्वारीसाठी धाडलं. बेदनूरच्या नायकाला शरण आणल्यानंतर स्वारीहून परत बेंगळूरला येत असता शिमोगा जिल्ह्यातील होदिग्रे या गावी त्याने मुक्काम केला. या मुक्कामात ते शिकारीसाठी बाहेर पडले असता घोड्यावरून पडून त्यांचा अपघाती मृत्यू झाला. महाराष्ट्रात जेव्हा ही बातमी आली तेव्हा शिवाजीराजे नुसतेच सुरतेच्या मोहिमेवरून परतले होते. तर जिजाबाईंनी सती जाण्याची तयारी केली. तेव्हा शिवाजीराजांनी गळा पडून आपल्या मातेचे अनेक प्रकारे सांत्वन करून त्यांना त्या विचारापासून परावृत्त केलं. तर छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी स्वराज्य स्थापन केलं, तर या स्वराज्य स्थापन करण्याच्या पाठीमागं मुख्य प्रेरणा होती ती म्हणजे शहाजीराजांची. त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना अभिवादन करून मी डॉक्टर Shubhangee Bhosale शहाजीराजांच्या मराठा स्वराज्य संस्थापक या संकल्पक या भूमिकेच्या दृष्टिकोनातून मांडलेले माझे काही विचार या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. शहाजीराजांकडून शिवाजी महाराजांना कोणता वारसा मिळाला? तर रियासतकार गो स देसाई यांनी शिवाजीला जर राज्य संस्थापक म्हणावायचे असेल तर शहाजीला राज्य संकल्पक असे पद देण्यास हरकत नाही असं म्हणलं आहे. कारण शहाजीराजांकडून भोसले घराण्याची प्रतिष्ठा, जहागीर, लष्करी सामर्थ्य, शौर्य व धाडस इत्यादींचा वारसा शिवाजी महाराजांच्याकडे चालत आला होता, हे कोणासही मान्य करावे लागेल. आणि हा वारसा मराठी सत्तेच्या स्थापनेच्या कामी महाराजांना उपयुक्त ठरला, याबद्दलही दुमत असण्याचं कारण नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून शहाजीराजांची कामगिरी तशी आदिलशाही, निजामशाही आणि मोघल यांच्या दरबारामध्ये खूप महत्त्वपूर्ण असली तरी पण मराठा राज्य स्थापन होण्यासाठी त्यांनी जी शिवाजी महाराजांना प्रेरणा दिली त्याच्यावरती फोकस करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. ते बघत असताना मालोजीराजे भोसले यांना शहा शरीफ या फकीराच्या आशीर्वादानं ही पुत्रसंतती झाल्यामुळं त्यांना शहाजी आणि शरीफजी असं नावं ठेवण्यात आलेली होती. शहाजीराजांचा जन्म सन पंधराशे चौऱ्याण्णव साली झाला होता आणि लखुजी कन्या जिजाऊंचा जन्म सन पंधराशे पंच्याण्णव साली झाला. सन सोळाशे पाचच्या डिसेंबरच्या महिन्यात या दोघांचा विवाह सोहळा मोठ्या दिमाखानं साजरा करण्यात आला. याचवेळी मालोजीराजांना निजामशहाकडून पुणे सुपेची जहागीर मिळाली. पुढे मालोजीराजे दुसऱ्याच वर्षी मृत्यू पावल्यानंतर शहाजी व शरीफजी यांच्या संगोपनाची जबाबदारी त्यांची माता उमाबाई व चुलता विठोजी यांच्यावर पडली आणि त्यांनी ती उत्तम प्रकारे पार पाडली. दोघाही भावांनी या विविध शाह्यांमध्ये काम करत असताना आपल्या कामगिरीची चमक दाखवली. दक्षिणेतील निजामशाहीच्या पदरी इतर सरदारांच्या प्रमाणात चाकरी करणारा हा सरदार या शाहीकडून त्या शाहीकडं असा राजकीय जीवनाचा प्रवास करत असताना त्यांनी स्वतंत्र शाही स्थापन करण्याचा आणि मोगल व आदिलशहा यांना शह देण्याचा प्रयत्न केला. मात्र ते करत असताना त्यांनी उपयोग केला तो म्हणजे आपल्या कर्तृत्ववान पुत्राचा, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शहाजीराजांना बंगळूरची जहागिरी आदिलशहाकडून मिळाल्यानंतर बंगळूर हेच त्यांचं जहागिरीचं मुख्य ठिकाण बनलं आणि या ठिकाणी त्यांनी आपला राजेशाही थाट निर्माण केला. कर्नाटकातील अनेक नायकांचे वडील वकील त्यांना भेटत असत आणि बऱ्याच वेळेला राजकीय खलबतसुद्धा तिथंच होत असत. न्यायव्यवस्था, जमीन, महसूल, जमा खर्च यांची चोख व्यवस्था त्यांनी राखली होती. महाराष्ट्र आणि कर्नाटक अशा दोन्ही ठिकाणी शहाजीराजांना जहागिरी मिळाली होती. निजामशाहीची स्थापना करून मुघलांशी टक्कर देत असता त्यांनी चाळीस हजार सैन्य तयार केलं होतं. पुढे ते आपल्या निवडक सैन्यानिशी कर्नाटकात गेले आणि तेथेही त्यांनी सामर्थ्यशाली फौज उभा केली. त्यांच्या खाजगी घोडदळात तीन हजार घोडेस्वार होते. गोव्याचा व्हाईसराय त्यांच्याविषयी सोळाशे चौसष्टमध्ये लिहितो, शहाजीचे वार्षिक उत्पन्न वीस लाख पंच्याहत्तर हजार होऊन आहे. तेव्हा शिवाजीराजे म्हणजे कोणी सामान्य जागीरदाराचं पुत्र नव्हतं हे लक्षात घेतलं पाहिजे. एकूणच शहाजीराजांनी आपल्या अंमलाखाली विद्या व कला यांना आश्रय देऊन विजयनगरच्या साम्राज्यानं निर्माण केलेली हिंदू संस्कृतीची परंपरा पुनर्जीवित केली. शिवाजीचा शहाजीराजांच्या या कामगिरीचा गौरव करत असताना थोर शिवचरित्रकार डॉक्टर बाळकृष्ण आपले शिवाजी the great या ग्रंथामध्ये म्हणतात की शहाजी महाराजांच्या पदरी भारतातील सर्व धर्माचे, जातीचे, पंथाचे व विविध प्रांतातील एकूण सुमारे पंच्याहत्तर कवी व पंडित होते. संस्कृत, प्राकृत, पार्शियन, कानडी, हिंदी, उर्दू, मराठी, तेलुगू, तमिळ इत्यादी बहुविध भाषा जाणणारी अनेक गुणी व विद्वान मंडळी त्यांच्या आश्रयाला होती. हिंदू संस्कृती व भाषा यांचे पुनर्जीवन करण्याचा प्रयत्न हे आपल्या पित्याचे उदाहरण शिवाजीराजांसमोर होते. पुढे शिवाजीराजांनी राजव्यवहार कोश तयार करून घेतला.
त्यांच्या पदरी कवींद्र परमानंद व कवी भूषण यांच्यासारखे नामांकित कवी होते, ज्यांचे ग्रंथ आजही अभ्यासासाठी उपलब्ध आहेत. शहाजीराजांना बृहन महाराष्ट्राचा म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर मराठी संस्कृतीचा प्रसार करण्यासाठी बृहन महाराष्ट्राचा संस्थापक म्हणून गणलं जातं, कारण त्यांच्याबरोबर शेकडो कुट मराठी कुटुंब कर्नाटकात गेली आणि त्या ठिकाणी मराठी संस्कृतीचा प्रसार केला. महाराष्ट्रातील शहाजीराजांची जहागीर व सरंजामदार यांचा वारसा शिवाजीराजांकडे चालत आल्यामुळं त्यांनी स्वराज्य स्थापनेच्या कामी मोठी मदत मिळाली. हे सांगताना इतिहासाचार्य राजवाडे म्हणतात की पिंगळे, अत्रे, दादाजी, पानसंबळ, रोजेकर, जेधे, बांदल हे सर्व मुत्सद्दी व सरदार शहाजीचे जहागीर शहाजीची, तोफा, हत्ती, घोडे वगैरे किल्लो किल्ली व ठाणोठाणी साठवलेला जंगी सरंजामदार हा सहा शहाजीचा. त्याच्या जोरावर शिवाजीने आपली मूळ इमारत रचली. बापाच्या खांद्यावर उभा राहून शिवाजी पहिल्यांदा उच्चासनस्थ झाला. तात्पर्य दरबारी मुत्सद्दी, लष्करी सरदार, लढाऊ सामान, शहाण्णव कुळी जेधे आदी करून मराठ्यांचे सहाय्य व शहाजीच्या नावाचा दरारा व दिमाख या देणग्या शहाजीकडूनच शिवाजीस मिळाल्या होत्या. निजामशाही मोगलांच्या घशात जात असताना प्रति निजामशाही स्थापन करण्याच्या शिवा शहाजी राजांच्या प्रयत्नामुळेच पुढे शिवाजीराजांच्या ठिकाणी स्वतंत्र राज्य निर्माण करण्याचा आत्मविश्वास पैदा झाला. निजामशाहीचा वारस शोधून काढून त्याला सिंहासनावर बसवण्याचा उद्योग म्हणजे एखादं नवं राज्य स्थापन करण्याचाच प्रकार होता. हा प्र प्रयत्न अयशस्वी झाला तरी शहाजीराजांनी मिळवलेलं यश काही सामान्य नव्हतं. या संदर्भात राजवाडे म्हणतात, शहाजीच्या वीरवृत्तीनं मराठा समाजास अनुकरण होऊन शिवाजीच्या काळी त्या समाजातील बहुमत लोकांनी स्वराज्य करण्याच्या प्रखर उत्कंठेने प्रेरित होऊन राष्ट्र ही उच्च पदवी प्राण खर्चून पैदा केली. एकूणच काही इतिहासकारांच्या मते स्वराज्य स्थापन करण्याची प्रेरणा शिवाजीराजांना शहाजीराजांकडून मिळाली. इतिहासाचार्य वि का राजवाडे म्हणतात, स्वराज्य स्थापनेचे सर्व श्रेय शिवाजीच्या पदरात पडले खरे, परंतु त्याची मूल कल्पना व योजना शहाजीची असल्यामुळे शहाजीलाही या श्रेयाचा वाटेकरी करणं इतिहासास कर्मप्राप्त आहे. रियासतकार सरदेसाई म्हणतात की तत्कालीन ऐतिहासिक व्यक्तीत राष्ट्रीय सत्व दिमाखाने मिरवणारा शहाजीशिवाय दुसरा एकही हिंदू सत्ताधीश दक्षिणेत आढळत नाही. म्हणून शिवाजीला जन्म देऊन त्याचे ठिकाणी स्वातंत्र्याचं वारं उत्पन्न करण्याचं श्रेय शहाजीराजांना अवश्य मिळतं. म्हणूनच शिवाजी महाराजांना जरी राज्यसंस्थापक म्हणायचं तर शहाजी महाराजांना राज्यसंकल्पक असे पद देण्यास हरकत नाही. एकूणच शहाजीराजांची जहागीर, तेथे असणारा एकूण सरंजाम, तामजाम, जहागिरीतील कर्तबगार व प्रामाणिक अधिकारी, फौजफाटा, खजिना, खुद्द भोसल्यांची प्रतिष्ठा व शौर्याची परंपरा, शहाजीराजांचा नुकताच घडलेला पराक्रमी इतिहास याची सर्व शिक्षण शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या कामी नक्की आली. आणि म्हणूनच शहाजीराजांचं इतिहासातील स्वराज्य स्थापनेच्या कार्यातील महत्त्वपूर्ण स्थान म्हणजे ते स्वराज्य संकल्पक होते आणि त्याचबरोबर शिवाजीराजांची प्रेरणा होती. त्यांच्या स्मृतिदिना दिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करून त्यांच्या कार्यास कोटी कोटी प्रणाम आणि त्यांना मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.